गव्हाच्या पिठामध्ये टोमॅटो प्युरी घालून तर पहा, इतका चवीला खमंग आणि कुरकुरीत असा स्नॅकची रेसिपी तयार होते ना, तुम्ही बाहेरचे कुरकुरे चिप्स वगैरे सगळं आणणं विसरून जाल. तर ही रेसिपी तुम्ही दिवाळीच्या फराळामध्ये सुद्धा ट्राय करू शकता. चवीला एक नंबर आणि अतिशय खमंग आणि कुरकुरीत अशी लागणारी रेसिपी आहे. तर मध्येच व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. इतका सोप्या पद्धतीने आणि खूप कमी साहित्यामध्ये रेसिपी दाखवली आहे. Mane रेसिपीचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. समोर असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून नवनवीन नोटिफिकेशन सहज मिळवा.
नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane, Mane recipe Solapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक गच्च वाटी भरून दाबून असं गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर गव्हाचं पीठ थोडंसं आपण फोडून घेणार आहोत. एक वाटीसाठी इथे पोहे खायच्या चमच्यानी 4 चमचे एवढे बेसनचं पीठ घेतलं आहे आणि बेसनचं पीठ देखील या गव्हाच्या पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, 4 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. एक टोमॅटो लालसर असलेला टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. टोमॅटो 4 ते 5 असे छान असे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. 1 चमचा इथे रोजच्या जेवणातलं लाल तिखट घालून घेतलं आहे. थोडंसं मीडियम तिखटचं लाल तिखट घालून घेतलं आहे. हवं तर तुम्ही काश्मीरी लाल तिखटसुद्धा घालून घेऊ शकता, त्याने रंग छान येतो. तर इथे 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घालून घेतली आहे. चवीनुसार मीठ देखील त्यातच घालून घेतलं आहे आणि आपल्याला मिक्सरला बारीक अशी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. गव्हाच्या पिठामध्ये आपण इथे 2 चमचे एवढे तेल घालून घेणार आहोत. इथे मी थंड तेलाचा वापर केला आहे. कोणतेही कुरकुरीत आणि खमंग पदार्थ करत असताना, अगदी खस्ता असे पदार्थ करत असताना थंड तेलाचा वापर करायचा आहे. तेल आहे ना पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला पिठाला सगळ्या बाजूने तेल चोळून घ्यायचं आहे. या पिठाचा एक गोळा तयार होतोय, म्हणजेच आपलं हे पीठ छान या तेलामध्ये मिक्स झालं आहे. तर इथे बघू शकता एक मूठ बांधून घेत आहे. तर अशा पद्धतीने इथे पिठाचा गोळा तयार होत आहे. तर इथे बघू शकता आपल्याला तेल छान सगळं मिक्स झालं आहे पिठामध्ये. तयार करून घेतलेली मिक्सरला फिरवलेली जी प्युरी आहे ती प्युरी आपण या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला ह्या पिठामध्ये ही प्युरी दाबून अशी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे ओलसरपणामुळे पीठ आपलं ह्यातच तयार होईल. पण जर आपल्याला पाणी लागल्यास तर आपण पाणीसुद्धा वापरू शकतो. तर इथे सुरुवातीला बघा मी हलक्या हाताने पीठ दाबून असे छान मळून घेत आहे. तर सुरुवातीला असंच मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घालून घेतलं आहे आणि एकच वाटीभर इथे मी पाणी घालून घेतलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर इथे बघू शकता तेच पाणी इथे मी वापरणार आहे. तर इथे बघा एक वाटीभर जे पाणी घेतलं आहे मी अगदी थोडं थोडं करून घालत आहे. एकदाच पाणी घातलं तर आपलं हे पीठ आहे ना ते अगदी पातळ होईल, म्हणून त्यासाठी थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता संपूर्ण एक वाटीभर इथे पाण्याचा वापर मी करणार आहे. आणि इथे बघू शकता जसं आपण चपातीला कणिक मळतो तशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी दोनदा पाण्याचा वापर केला आहे आणि थोडंसं 2 ते 3 चमचे एवढे पाणी वाटीमध्ये शिल्लक राहिले आहेत, ते देखील पाणी इथे मी घालून घेणार आहे. पीठ मला थोडंसं कोरडं वाटत आहे त्यामुळे मी इथे ते सगळं पाणी आहे ते पिठामध्ये घालून घेतलं आहे. तर इथे बघू शकता पिठाचा आपण जसं कणकेचा चपातीचा गोळा तयार करतो तशा पद्धतीने इथे पीठ मळून घेतलं आहे. पीठ आपलं हे अगदीच घट्ट असं मळायचं नाही, थोडंसं सैलसर असं मळायचं आहे. जसं चपातीचं कणिक मळतो तशा या पिठापासून आपण पुऱ्यांच्या पाकळ्या तयार करून घेणार आहोत. तर ते अगदी खुसखुशीत आणि खुटखुटीत होतात अशा पद्धतीने पीठ मळून घेतलं तर. जर जास्त पीठ घट्ट मळलं तर आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या कडकडीत अशा होतात, म्हणून पीठ मळत असताना थोडंसं सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पिठाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता पीठ आपलं छान मऊसूद असं मळून झालं आहे. पिठाला तेल लावून घेतलं आहे. 5-10 मिनिटासाठी पीठ सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. इथे मी 1 चमचा काळे तीळ, 1 चमचा पांढरे तीळ घेतले आहेत. तुमच्याकडे जे पण तीळ अवेलेबल असेल तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे दोन्ही होते म्हणून दोन्हीही घेतले आहेत. पीठ मी ते पोलपाटावर थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा छान असं मळून घेतलं आहे. पीठ बघू शकता 10 मिनिटानंतर सेट झाल्यानंतर पीठ आपलं छान मऊ आणखीन झालं आहे. तर एकाच आकाराचे इथे आपण गोळे तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता 5 गोळे इथे तयार झाले आहेत एका आकाराचे. एक मोठी अशी पोळी होईल चपातीची तशा पद्धतीचे इथे एक एक गोळा तयार घेतला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही असं सुद्धा पोळी लाटून घेऊ शकता मोठी, किंवा कोरडं पीठ देखील गव्हाचं घालून मोठी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पीठ अगदी मऊसूद झालं आहे म्हणून पोळी देखील आपली भरभर लाटली जाते. तर इथे मोठी आणि मध्यम आकाराची ते पोळी तयार झाल्यानंतर यावर आपण काळे तीळ आणि पांढरे तीळ यावर लावून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मध्यम आकाराची पोळी आपली तयार झाली आहे. तर यावर आता आपण काळे आणि पांढरे तीळ लावून घेणार आहोत.
काळे आणि पांढरे तीळ लावल्यानंतर आपल्याला हाताने थोडेसे प्रेस करायचे किंवा लाटण्याने आपल्याला हलक्या हाताने सर्व तीळ पसरवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला चिटकवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता लाटण्याच्या साहाय्याने मी सगळे तीळ आपल्याला छान या चपातीच्या पिठावर लाटून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथे आपली पोळी बघा किती सुंदर अशी दिसत आहे, अगदी कलरफुल अशी दिसत आहे. तर इथे आपल्याला एकाच आकाराच्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एक छोटी वाटी घेतली आहे. वाटीला हळूहळू प्रेस करत वाटीला दाब देत आपल्याला एक छोट्या छोट्या मिनी आकाराच्या इथे पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपले जे पाकळ्या आहेत ना त्या एकसारख्या फुलासारख्या दिसतील, त्यासाठी इथे मी वाटीने आपले छान पुऱ्या तयार करून घेतल्या आहेत. जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे आणि चाकू घ्यायचा आहे. चाकूचे आपण जे पुरे आहेत ना त्याच्यामध्ये असं कट मारून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मध्ये मध मी असा कट मारून घेत आहे उभा असा. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्यांना मधून असा कट मारून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मी कडेला कोणताही कट मारून घेतला नाही, अगदी मध्ये असाच सर्व पुऱ्यांना कट मारून घेतले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, तर इथे आपल्या पुऱ्यांना सगळ्या बाजूने कट मारून तयार झाला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पुऱ्याची बाजू जी आहे समोरची बाजू जी आहे ती मागे करायची आहे आणि मागची बाजू आहे ती समोर करायची आहे. तर इथे बघू शकता रेषा आपल्याला दिसत आहेत छान. तर इथे मी रोल कसे करायचे त्याचे तेही दाखवते. रोल अगदी एकावर एक एकावर एक ठेवून असे गोल गोल फिरवत रोल करायचे आहे आणि त्याला एक जसं आपण फुलांना आकार देतो तशा पद्धतीचे इथे पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहे आणि समोरचा आणि पाठीमागचा भाग जो आहे तो असा जोडून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता म्हणजे आपल्या जे काही पाकळ्या तयार केलेल्या आहेत ते सुटणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपण सर्व फुलांच्या पाकळ्या तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता हीच पद्धत आपण अशा सर्व या पद्धतीनेच आपण सर्व पाकळ्या तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा लवचिक आपल्या अशा पाकळ्या दिसत आहेत, अगदी सुटसुटीत देखील दिसत आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, आणि तेलामध्ये टाकल्यानंतर या पाकळ्या अतिशय छान अशा फुलतात. तर इथे बघू शकता सगळ्या पाकळ्या तयार झाल्या आहेत. आता आपण याला तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. गॅसवर कढई ठेवली आहे. कढईचं तेल मंद आचेवरच तापवण्यासाठी ठेवलं होतं. मंद आचेवर आपलं तेल छान गरम झालं आहे. गॅस मी मंदच ठेवला आहे. सुरुवातीला गॅस मंदच ठेवायचा आहे आणि आपल्या एक एक पाकळ्या आहेत ना ते तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता सुरुवातीला पाकळ्यांवर छान बबल्स येतात, म्हणजे आता त्या पाकळ्या थोड्याशा ओल्या असल्यामुळे छान आपले हे पाकळ्यांना वर बबल्स आले आहेत. तर इथे बघू शकता तेलामध्ये आपल्या पाकळ्या सोडल्यानंतर त्याचे छान पापुद्र असे सुटले आहेत. तर वेगवेगळे असे दिसत आहेत आणि आपल्याला पलटवायचीही गरज लागली नाही, ते स्वतःहूनच आपल्या पाकळ्या अशा सोडल्या आहेत तेलामध्ये. आणि बघा इथे स्वतःहूनच ह्या पाकळ्या पलटत देखील आहे, तेलामध्ये तरंगताना तुम्हाला इथे दिसत आहे. तर इथे आपल्या या पाकळ्यांना काही फ्राय करायला वेळ लागत नाही, अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये या तयार केलेल्या पाकळ्या आहेत ते लवकर फ्राय होतात, कारण की आपण सुरुवातीलाच हे पातळ अशा पुऱ्या लाटून घेतल्यामुळे फ्राय व्हायला देखील वेळ लागत नाही. इथे बघू शकता फ्राय होत आले की आपले जे बबल्स आले आहेत ते सुरुवातीला ते सोडले आहेत बबल्स त्यांनी, तर कुठेतरी थोडासा कच्चा भाग राहिल्यामुळे थोडे थोडे बबल्स दिसत आहेत. तर इथे बघू शकता 3 ते 4 मिनिटांनंतर आपले हे बबल्स आहेत ते सगळे असे संपले आहेत आणि आपले जे तळून घेतलेले पाकळ्या आहेत ना अगदी वेगवेगळे दिसत आहेत आणि अगदी कुरकुरीत आणि गोल्डन ब्राऊन रंगाला आल्यासारखे दिसत आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही रंग फार सुंदर आला आहे या पाकळ्यांना, पाकळेसुद्धा अगदी वेगवेगळे झाले आहेत, कुठेही पाकळी एक देखील सुटली नाही आतमधून. इतक्या सुंदर अशा इथे आपले स्नॅक्स तयार झाला आहे. अगदी कुरकुरीत इथे आपल्या पाकळ्या तयार झाल्या आहेत. तर एका प्लेटवर आपण काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता पांढरे तीळ आणि काळे तीळ घातल्यामुळे त्यांना रंग देखील फार सुंदर आला आहे आणि ते फार दिसायलाही खूप सुंदर असे दिसत आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीची रेसिपी घरी नक्कीच ट्राय करा. बाहेरचे कुरकुरे चिप्स वगैरे आणायला विसरून जाल, इतकीही चवीला भन्नाट लागणारी आणि हेल्दी रेसिपी आहे. महत्त्वाचं म्हणजे घरच्या साहित्यापासून अगदी झटपट अशी होणारे पदार्थ आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्कीच करा. जर रेसिपी खूप जास्त आवडली असेल तर रेसिपीला कमेंट देखील करायला अजिबात विसरू नका. तर इथे बघू शकता किती छान यांना पापुद्रे आणि पाकळ्या फुटल्या आहेत, अगदी कुरकुरीत आणि खस्ता असे टोमॅटोचे इथे स्नॅक्स रेडी झाले आहेत. एक मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. इथे बघू शकता अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत झाले आहे, जराही जास्तीचं तेल पिलं नाही, इतके हे क्रिस्पी आणि कुरकुरीत असे आपला स्नॅक्स तयार झाला आहे. तर इथे मी दुसरी देखील तुम्हाला पाकळी तोडून दाखवते, ती देखील अगदी इथे खुसखुशीत अशी झाली आहे, जरा देखील नरमपणा या पाकळीमध्ये राहिला नाही, अगदी खस्ता आणि कुरकुरीत अशी झाली आहे. तर तुम्ही या दिवाळीलाही देखील रेसिपी घरी नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून सपोर्ट देखील करायला अजिबात विसरू नका.